मित्रो, आयुष्य कधी ऊन तर कधी सावली. जर रात्र झाली तर दिवस नक्की उजळणार आहे. पण ते प्रत्येक गोष्टीचा एक ऋतू आहे, प्रत्येक गोष्टीचा एक टाईम आहे, प्रत्येक गोष्टीची एक वेळ आहे आणि त्या वेळेनुसार त्या गोष्टीला नक्की नक्की किंमत मिळते. हे झाडाचं पान आहे आता हिरवं आहे आणि हेच झाडाचं पान आहे हे सुकलेलं आहे. म्हणजे याचा ऋतू आला, याचा काळ आला तर ते नक्की त्या ठिकाणी हिरवंगार गजलेलं एकदम चारही बाजूनी हिरवटलेलं त्या ठिकाणी दिसेल. आणि तोच एक उन्हाळ्याचा चांगल्या प्रमाणात ऋतू आला आणि जर तेच झाड संपूर्ण सुकलं तर त्याला असाही सामना करावा लागेल की ते पान सुकलेलं असेल. म्हणजे त्याची वेळ नक्की येते. तर आपण साधारण मनुष्य आहोत, याच्या हातात तर काही नाही ना. हे तर याने कितीही तळमळलं, किती याने प्रयत्न केला पण हिरवं होऊ शकतं का? नाही. परंतु माणूस असे एकमेव जाती आहे की आपल्या हातात आहे. जर आपण जरा थोडं जास्त धाव द धडपड केली, स्वप्नांसाठी धावपळ केली, जर थोडं जास्त आपण त्या ठिकाणी स्वप्नांमागे पडण्याचा प्रयत्न केला, असं म्हणतात <clears throat> खुशिया पाने के लिए खुशिया छोड़ते चलो, खुशिया पाने के लिए खुशिया छोडनी पडती है. म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी त्यागा ज्या स्वप्न आड येतील आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने चला, आपला एक दिवस नक्की येईल. जगात असं कोणी नाही की त्याचा वेळच नसेल. वेळ प्रत्येकाची येते, पण त्याच्या त्या काळाने आणि त्याच्या वेळाने येते. अहो मला सांगा, जर तुमच्या अगोदर एखादा विद्यार्थी मित्र जर चार वर्षापासून मेहनत करत असेल करत असेल आणि तुम्ही दोन वर्षापासून मेहनत करा करत असाल आणि तुम्ही आता कट ऑफबद्दल, तुमच्या मार्क्सबद्दल तुम्ही टेन्शन करत असाल की मला एवढे मार्क्स आले, माझं सिलेक्शन होईल का? एकशे पस्तीसवाला पण टेन्शन करते, एकशे पाचवाला पण टेन्शन करते, नव्वदवाला पण टेन्शन करते, पंच्याण्णववाला पण टेन्शन करते. मला सांगा, चार वर्ष अगोदरचा मित्र जर आपला अभ्यास करत आहे तर त्याचा किती संयम आहे? मला सांगा, ही स्पर्धा परीक्षा आहे ना हो. शंभर मुलं जर स्पर्धा परीक्षेमध्ये असतील तर नक्की सात आठ मुलांचं सिलेक्शन होणार आहे, बाकी तर काही घरी जाणार नाही. स्पर्धा परीक्षा आपलं क्षेत्रच वेगळं आहे मी जर लक्षात ठेवून यातला संयम राखणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून सांगतो, जर ऋतूचा एखादा टाईम असेल तर आपला एखादा दिवस असा टाईम येणार आहे की त्या वेळेनुसार आपण नक्की ना नक्की चमकणार आहे. या हिरव्या पानासारखं आपण नक्की चमकणार आहे. फक्त या चमकणाऱ्या ऋतूची वाट पहा, योग्य वेळेची वाट पहा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या दिशेने आपली धावपळ सुरू ठेवा. या सगळ्या गोष्टींमागचा माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपण या ठिकाणी कट ऑफबद्दल बोलणार आहे. कट ऑफचा मुद्दा असा आहे मित्र, हात जोडून तुम्हाला विनंती करतो, स्वतःचा वैयक्तिक अनुभव शेअर करतो की कृपया कट ऑफच्या भानगडीत पडू नका. आणि या कट ऑफच्या किती कट ऑफ लागेल, किती कट ऑफ जाईल, ग्राउंडची किती, मेडिकलची किती, फायनल किती, या गोष्टींचा ताण तुम्ही घेऊ नका. मग करा तरी काय करा? सर आम्हाला कट ऑफबद्दल माहिती मिळाल्याशिवाय तुम्हाला इकडून कोणी काय बोलतं, तिकडून काय बोलतो, मी इकडून तुम्हाला काहीतरी सांगतो.
आणि तुमचं एकदम चित्त मन हरपलेलं आहे, कोण काय सांगतं कोण काय सांगतं. तुम्हाला एकशे दहा मार्क आहे, कोणी एकशे आठ कट ऑफ सांगितलं तर भारी वाटतं, कोणी एकशे सतरा कट ऑफ सांगितलं तर मार आपल्याला त्या ठिकाणी आपण सॅड होतो. तर मित्रो, या गोष्टींचा ताण घेऊ नका. कर्म किए जा फल की अपेक्षा मत कर. जे केलं ते उगवणार आहे, त्याच्यात ताण कशाला घ्यायचा. विचार केला, विनाकारण ट्रेस घेतला, आपल्या अभ्यासावर परिणाम केला, आपल्या कामावर परिणाम केला, विनाकारण दुसऱ्यापेक्षा आपण मागे पडलो तर प्रॉब्लेम आपल्याला होणार. आता माझा सांगण्याचा मुद्दा काय, आता मी जे सांगितले एखादा हुशार विद्यार्थ्याने प्रॉपर ऐकून घेतलं की हा सरचं म्हणणं असं की ताण अजिबात घेऊ नका, आपली जी रुटीन आहे, आपले जे अभ्यास आहे तो अभ्यास आपला त्याच पद्धतीने सुरू ठेवा. त्याने सुरू ठेवला आणि दुसरा तो मुलगा आहे जो फक्त कट ऑफच्या मागेच धावत राहिला आणि एक दिवस तुम्हाला माहिती काय कोणाचा इथे लिहून ठेवलं नाही की तो भरती होऊन जाशील यावेळी, असं नसतं मित्र. म्हणून बोललो ऊन सावली प्रत्येकाची वेळ येते वेळेवर. तर <clears throat> तो मित्र त्या कट ऑफच्या मागे धावत राहील, सिलेक्शन याचा आता नाही तर पुढच्या वेळेस होऊन जाईल, पण हा भटकतच राहून जाईल, याचा अभ्यास पण मागं पडेल, हा स्पर्धेतून पण मागं पडेल. स्पर्धा परीक्षा अशी तुम्ही प्रत्येक दिवस काही ना काही शिकत जा, प्रत्येक दिवस स्वतःमध्ये काही इम्प्रूव्ह करत जा, तेव्हा आपण त्या कट ऑफच्या आपण त्या शंभर लोकांच्या यादीमध्ये वरती आपण टॉप टू थ्रीमध्ये येतो. याला म्हणतात स्पर्धा परीक्षा. मग छोट्या छोट्या गोष्टी यार, मग कशाला लोड घ्यायचे आपण. वैयक्तिक अनुभव सांगतो, ज्यावेळेस अठरामध्ये S S C G D दिली होती, मला पहिली भरती होती, मला फक्त गणित बुद्धिमत्तेवर मला कमी मार्क आले होते. मी जवळजवळ दोन वर्ष तीन वर्ष त्या ठिकाणी कट रिझल्टची वाट पाहिली. मला सगळेजण बोलले होते, मी तुमच्यासारखा नवा होतो, कमी वयाचा होतो, सगळेजण मला बोलले होते तुझं सिलेक्शन शंभर टक्के बी एस एफला शंभर टक्के होणार आहे, आत्ताच गुलाल टाकून घे. मला स्वतःला आशा लागली आणि अपेक्षा लागली की सिलेक्शन होणार आहे. पण माझा कुठेतरी मनाला काहीतरी एक शिकवण होती परिस्थितीची की एक तू आपली जो अभ्यास आहे ते रुटीन सुरू ठेव. म्हणजे म्हणजे तरी पण मध्ये मध्यंतरी बंद केली होती, पण छोट्या गाणी सुरू होती, माझं भलायकी ठरली. तर मी दोन मार्कांनी फेल झालो, खूप रडलो, पण फक्त दोन दिवसानंतर रडलो आणि तिसऱ्या दिवशी परत उभारीने उठलो आणि अभ्यासाला बसलो. ही चूक तुम्ही करू नका. कट ऑफ काही येऊ, रिझल्ट काही येऊ, तुमची वेळ नक्की येणार आहे. तुम्ही जर खऱ्या अर्थाने मेहनत करायला असाल, जिद्द असेल, चिकाटी असेल, आईवडिलांचं स्वप्न डोळ्यासमोर असेल, तर आपलं स्वप्न पूर्ण करण्यापासून तुम्हाला कोणी थांबू शकत नाही मित्रो. म्हणून सांगतो, आपला सोन्यासारखा वेळ आहे, रिकाम्या विचारामध्ये वाया घालू नका, रिकाम्या कट ऑफच्या व्हिडिओमध्ये वाया घालू नका. काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पहा, अभ्यास संबंधित व्हिडिओ पहा, त्याच्यामधून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. पण cut off cut off cut off डोक्यात घालू नका. ते लोक त्यांचे धंदे मांडून बसले आणि तुम्ही विनाकारण त्यांच्या धंद्याला वाव देता आणि मग ते अजून व्हिडिओ बनवता, तुमचा सोन्यासारखा वेळ वाया घालता. तर मला वाटतं खूप लकी असेल तो मुलगा जो मुलगा हा व्हिडिओ पाहत असेल. म्हणून कट ऑफबद्दल ताण घेऊ नका, फक्त आपल्या स्वप्नाशी लढत सुरू ठेवा आणि आपला अभ्यास सुरू ठेवा, एवढंच बोलतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा. तुम्ही लाईक नाही करत, लाईक सारखी कंजूशी करू नका, पैसे लागत नाही, फक्त एक छोटासा लाईकचं बटन क्लिक करा आणि एक प्रेरणादायी कमेंट नक्की करा, मला खूप छान वाटतं. आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जय हिंद. नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा बरं का. जय हिंद.